ना. या प्रचार समारंभानिमित्त आलेले प्रमुख पाहुणे सदाशिव दायगडे, यशवंत आप्पा पुजारी यांच्या शुभ हस्ते नारळाचा श्रीफळ फोडून आपल्या प्रचाराला समारंभ चालू करायचा आहे आपल्याला. तसेच आपले सोपान काका धोंडीराम मासाळ, रामा बंडकर, बजरंग अण्णा यांच्या शुभ हस्ते नारळ फोडायचा आहे. तसेच आपले तळे सरपंच आपले मासाळवाडीचे ज्येष्ठ विचारवंत धोंडीराम आनंदा मासाळ यांच्याही शुभ हस्ते प्रचार समारंभाचा नारळ फोडायचा आहे. आपले मासाळवाडीचे ज्येष्ठ विचारवंत धोंडीराम आनंदा मासाळ यांच्या शुभ हस्ते नारळ फोडण्याचा समारंभ होत आहे. तळे त्यांच्याही शुभ हस्ते नारळ फोडायचा आहे.